आपट्याची पाने झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एम ए नावळेकर साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Maharashtra राज्यातील टेलर व्यवसायाच्या वाढीसाठी जोमाने प्रयत्न करणार टेलर वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्य अध्यक्ष Basavaraj Patil. Tailor welfare association Maharashtra राज्याची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. नेहमीच टेलर वेलफेअर असोसिएशननं Maharashtra राज्य संघटनेच्या कार्याला राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील बंधू भगिनी टेलर व्यावसायिकांनी आम्हाला साथ दिली आहे. त्याचबरोबर या संघटनेला जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करीत आहोत. माझी पुन्हा Maharashtra राज्य अध्यक्षपद निवड केल्याबद्दल सर्व सभासदांचे आभारी आहे. या संघटनेच्या अध्यक्ष या नात्याने मी टेलर व्यवसायाच्या वाढीसाठी जोमाने काम करणार, असे आश्वासन टेलर वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्य अध्यक्ष बसवराज पाटील उर्फ ज्युनियर रजनीकांत यांनी Sangli येथील सहाव्या सर्वसाधारण वार्षिक सभेच्या वेळी दिले. Sangli येथे टेलर वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्य यांनी सहावी वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन केले होते. या सभेस Maharashtra राज्यातील पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. या सभेमध्ये टेलर वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्याची कार्यकारिणी निवड, नवीन संचालक निवड सर्वांच्या बहुमताने झाली. या सभेच्या वेळी अनेक सभासद, नवीन संचालक मंडळांनी टेलर वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्य संघटनेच्या धोरणाचा आणि ग्रामीण व शहरी भागातील टेलर व्यवसायाचा व्यवसाय कसा वाढेल याविषयी आपले मत व्यक्त केले. या टेलर वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्य वार्षिक सर्वसाधारण सभेला टेलर बंधूंच्या बरोबरच महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभा झाली. यावेळी राज्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी सर्व सभासदांचे उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. सचिव शशिकांत कोपर्डे आणि त्यांचे सहकार्य यांनी अतिशय नेटके नियोजन केले होते. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.
नमस्कार, मी Shashikant Pandurang Koparde, tailor welfare association Maharashtra राज्याच्या अ, राज्य कार्यकारिणी सचिवपदी माझी पुनर्निवड झाल्याबद्दल मी सर्व सभासद, संचालक व राज्यातील सर्व अ, टेलर बंधू भगिनींचा आभारी आहे. अशाच जोमाने व या- याच्याहीपेक्षा जास्त काम येथील पुढील वर्षात, पंचवार्षिक वर्षात करेन ही नक्कीच मी तुमच्या साथीने ग्वाही देतो.
टेलर्स वेलफेअर असोसिएशन Maharashtra राज्य दोन हजार चोवीस व पंचवीस वार्षिक सर्वसाधारण सभा. गेली पाच वर्ष सतत आम्ही काम करतो असोसिएशनचं. त्यामध्ये पुनश्च माझी यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस नंतर जी अध्यक्षपदावर निवड केली, त्या निवडीसंदर्भात राज्यातील सर्व टेलर्स बंधू भगिनी, पदाधिकारी, संचालक मंडळ अशा आपल्या वेळात वेळ काढून त्या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिले व त्यांचे मी पुन्हा परत एकदा आभार मानतो. तसेच असोसिएशन वाढीसाठी भविष्यात राज्यात तालुका नसून अखंड भारतभर या आमच्या असोसिएशन संघटना वाढवायचा प्रयत्न करीन. असंच सर्व सभासदांना असंच तुमचं सहकार्य असो, असंच पाठबळ देऊ दे आमच्या असोसिएशनला. भविष्यात शासनाची योजना असू दे किंवा राज्य शासन, केंद्र शासनाची योजना, या खालीच्या खाली दरामध्ये त्या टेलर्स बंधूंना त्या योजनेचा लाभ होईल, त्यासाठी मी अध्यक्ष म्हणून अहोरात्र प्रयत्न करीन. शेवटच्या क्षणापर्यंत या टेलर बंधूसाठी माझं आयुष्य, उर्वरित आयुष्य या टेलर लोकांच्या कल्याणासाठी लाभो म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
नमस्ते, मी विद्या जाधव. आपल्या आज असोसिएशन टेलर वेलफेअर असोसिएशनचा अ, राज्य अ, सहावी वार्षिक सभा. हां, वार्षिक सभा अ, संपन्न झाली आहे. तर यामध्ये राज्याची बॉडी बॉडी निवड केलेली आहे. तर अ, मागची बॉडी तर अ, काम केलेलंच आहे चांगलं. आता ह्यावेळची नवीन बॉडीसुद्धा आपले चांगले कार्य करतील अ, ह्याची मी अ, आश्वासन देते आणि हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडलेला आहे. आणि अध्यक्ष आणि सचिव जे पाच वर्ष कार्य केले, जे आधारस्तंभ आहेत असोसिएशनचा, त्यांनाच आम्ही परत सहमताने निवडून दिलेला आहे. त्याबद्दल त्या दोघांचंही अभिनंदन.
हां, धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.